सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा 2024 या चाचणीचं परीक्षेचं वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, कालावधी आहे 22 ते 25 ऑक्टोबर 2024 आणि नेमकं याचं दैनिक पेपर कालावधी कसा असेल हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, बघा हे वेळापत्रक कसं आहे. प्रथम भाषा, सर्व माध्यमाची प्रथम भाषा म्हणजे उदाहरणार्थ आपल्या Marathi माध्यमाची प्रथम भाषा Marathi, उर्दूची उर्दू, तेलुगूची तेलुगू, सगळ्यांची प्रथम भाषेचा पेपर जो आहे तो तिसरी व चौथीचा, त्यानंतर पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी, म्हणजे तिसरी ते नववीचा पेपर आहे 22 ऑक्टोबर 2024 रोजी. सगळ्यांची लेखी आणि तोंडी परीक्षा या दिवशी होणार. वेळ आहे तिसरी, चौथी आणि पाचवी, सहावीला 90 मिनिटाचा, तर तिसरी चौथीला गुण 40 10, 30 प्लस 10 म्हणजे 30 लेखी 10 तोंडी, पाचवी सहावीला 40 लेखी 10 तोंडी अशी 49, सातवी आठवीला आहे 120 मिनिटं वेळ आहे, 2 तास वेळ आहे, म्हणजे वर सहावीपर्यंत 1.5 तास आहे आणि सातवी आठवी आणि नववीला 2 तासाचा वेळ आहे. मार्क आहे सातवी आठवीला 50 लेखी 10 तोंडी 60 आणि नववीला मात्र 80 लेखी 20 तोंडी असा 100 मार्काचा पेपर आहे. या पद्धतीनं भाषेचा पेपर आहे 22 ऑक्टोबर 2024ला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मित्रांनो 23 ऑक्टोबर 2024 रोजी आहे तृतीय भाषा इंग्रजी. सगळ्या माध्यमाची तृतीय भाषेचा पेपर हा 23 तारखेला होईल. मार्क त्याच पद्धतीने, वेळापत्रक देखील त्याच पद्धतीने, तिसरी चौथी पाचवी सहावी 90 मिनिटं आणि सातवी आठवीला 120 मिनिटं, नववीला पण 120 मिनिटं. मार्क्स बिलकुल तसे 30 10, तिसरी चौथीला 40 विभागणी अशी आहे, 50ची विभागणी पाचवी सहावीला 40 10 आहे, 60ची विभागणी सातवी आठवीला 50 10 आहे आणि नववीला 80 20 अशी विभागणी, एकूण 100 मार्क. ओके, 10 पुढचं आहे 24 ऑक्टोबर 2024 रोजी गणिताचा पेपर आहे मित्रांनो, सगळ्या माध्यमासाठी. म्हणजे Marathi माध्यमाचा विचार केला तर पहिल्या दिवशी Marathi, दुसऱ्या दिवशी इंग्रजी, तिसऱ्या दिवशी गणित. त्यानंतर याच्यामध्ये देखील जी वेळेची विभागणी आहे, तिसरी चौथी आणि पाचवी सहावीला 90 मिनिटं, सातवी आठवी आणि सातवी आठवीला 20 मिनटं, 120 मिनटं म्हणजे 2 तास आणि नववीला ओनली 60 मिनटं, नववीला फक्त 60 मिनटं. कारण नववीचा पेपर बघा पुढं देखील होणार आहे 25 याला पण होणार आहे नववीचा पेपर 25 तारखेला. आणि ते काय असणार आहे 25 तारखेला 60 मिनटं वेळ त्याला कशासाठी दिलेला आहे बघा, लेखी, तोंडी आणि प्रात्यक्षिक भाग 2 आहे नववीचा भाग 2 गणितामधला. आणि म्हणून इथं प्रत्यक्षामध्ये 60 मिनटं इथं दिलेले आहे. म्हणजे नववीनं हे समजून घ्यावं, नववीची परीक्षा 25 तारखेपर्यंत चालणार आहे. गुणांची विभागणी वर गणितामध्ये तिसरी चौथी 40 मार्क एकूण 30 10, पाचवी सहावी 40 10 याप्रमाणे 50, सातवी आठवी 50 10 याप्रमाणे 60. आता नववीचा भाग 1ला 40 लेखी 10 तोंडी असं 50 मार्क 24 तारखेला राहतील आणि 25 तारखेला देखील 50 मार्काचा पेपर राहील भाग 2चा. हे बघा भाग 2 गणित 40 मार्क लेखी 10 मार्क तोंडी या पद्धतीनं 50 मार्क. या पद्धतीने वेळापत्रक असेल. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तथापि दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे चाचणी घेण्यात यावी. या चाचणीच्या वेळापत्रकात कोणताही बदल करता येणार नाही. हे दिलेल्या वेळापत्रकात चाचणी होणार. म्हणजे मित्रांनो संपूर्ण राज्यामध्ये प्रथम सत्र परीक्षा, त्याला आपण संकलित 1 म्हणतो, ही संकलित 1 परीक्षा 22 ते 25 ऑक्टोबर म्हणजे नववीसाठी 25 ऑक्टोबर आणि आठवीपर्यंत विचार केला तर 22, 23, 24 या कालावधीमध्ये होईल. आणि नववीचा विचार केला तर गणिताचा भाग 2 असल्यामुळं 25 ऑक्टोबरपर्यंत परीक्षा होईल. या पद्धतीने हे संपूर्ण वेळापत्रक आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.